आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
15 कोटी बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण द्या या मागणीसाठी अशोक चव्हाण व पियुष पवार यांनी नेहरू नगर येथील वसंतराव नाईक पुतळ्याजवळ आमरण उपोषण करत आहेत. सोलापूरचे नेते माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी उपोषणकर्त्यांचे सांत्वन करून आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असे आश्वासन दिले. 15 कोटी बंजाऱ्यांना न्याय मिळवण्यासाठी अशोक चव्हाण, पियुष पवार यांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही 15 कोटी बांधव आणि त्यांच्या पाठीशी आहोत असेही महापौर अलकाताई राठोड, सुभाष चव्हाण, अश्विनी राठोड, भोजराज पवार, शैलजा राठोड यांनी सांगितले. याप्रसंगी सोलापूरच्या माजी महापौर अलका राठोड, माजी नगरसेवक सुभाष चव्हाण, भोजराज पवार, माजी नगरसेविका अश्विनी राठोड, नगरसेविका शैलजा राठोड, माजी नगरसेविका अश्विनी राठोड, समाजसेविका ज्येष्ठ नेते मोतीराम चव्हाण, सरपंच पांडुरंग पवार, समाजसेवक प्रवक्ता संजय चव्हाण, किरण चव्हाण, पत्रकार भोजराज पवार, RK फाउंडेशनचे मोतीराज राठोड आदी बंजारा समाजातील बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांनी सुद्धा या उपोषणकर्त्यांना भेटून त्यांचे सर्व जे काही मागणी जे काय असेल ते जाणून घेऊन त्यांनी सुद्धा शासनापर्यंत पाठवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहेत. यापूर्वी त्यांनी केलेलंच आहेत. म्हणून आज समाज विविध पक्षपात न करता सर्व पक्षीच्या माध्यमातून आम्ही या मागणीला उठाव करीत आहोत.
सोलापूर जिल्ह्याचे महापौर होता आणि तुमच्याकडे फार मोठी जबाबदारी होती आणि त्या जबाबदारीनुसार मी तुम्हाला विचारू इच्छितो की बंजारा समाजाचा जो लढा आहे याच्या पुढचा भविष्यातला तो कशा प्रकारचा असणार आहे ते कृपया आपण आमच्या जनतेला सांगावं.
लढा तर आता लढतोय आपण. आपण पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण सगळेच इथं राज्य म्हणजे पक्ष वगैरे सगळं विसरून लहान मोठे वयस्कर सगळे राजकीय नेते, सगळे कर्मचारी, सगळे सगळे एकत्रित आलेलो आहोत आणि सगळे लढणार आहोत. कारण आता आपल्याकडे ठोस पुरावे आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही चक्काजाम करणं आता दुसऱ्यांचं बघून करतोय असं नाही, कारण आमच्याकडे मिळालेत पुरावे ना, आमच्याकडे आहेत आता आणि त्या नोंदी आम्ही तुम्हाला दाखवतोय, सरकारकडे दाखवतोय. न्यायाधीश कोर्टामध्ये वगैरे जाणार नाही, काही गरजच नाही कोर्टात जायची, कारण सरकार हे करू शकतं आणि त्या दृष्टीने आम्ही लढा देणारच आहोत. उपोषण करते, उपोषण करतात, आम्ही त्यांच्या सोबत आहोत. मोर्चे काढू, आंदोलन करू, चक्काजाम करू, सगळ्या गोष्टी आम्ही करू. जेवढं आमच्या हक्क, आमचं न्याय आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही लढत राहू.
माजी नगरसेविका शैलजा राठोड. आज आमच्या बंजारा समाजाचे दोन युवक उपोषणला, आमरण उपोषणला बसलेले आहेत. एक पियुष पवार आणि एक अशोक चव्हाण. पियुष पवार आज 7 दिवस झालं पोटात अन्नाचं कण नाहीये. कारण मला एक सांगायचं प्रशासनाला की आजपर्यंत 7 दिवस झालं प्रशासन कुठले दखल घेतलेले नाहीये. मी प्रशासनाला विनंती करेन, आज आम्ही सौम्य भाषेने बोलतोय प्रशासनाला, पण पुढे जाऊन आजपर्यंत नाही दखल घेतला तर पुढे जाऊन आम्ही काय आमचा समाज गप्प बसणार नाहीये.
कारण आमचा समाज भडकलेला आहे, कारण आमचं आरक्षण आम्ही मागतोय, कारण आमची आताची सध्याची पिढी गेली, पण जे भविष्यात पुढच्या पिढीला त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. कारण आमचे जो बंजारा समाज आहे गावापासून वंचित आहे आणि शिक्षणासाठी म्हणून वंचित आहे. म्हणून मी प्रशासनाला एक विनंती करते की आमचं आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे आणि प्रशासन आमच्या जो पियुष पवार आणि अशोक चव्हाण आहे यांना भेट द्यावी एवढी मी विनंती करते.
नमस्कार, मी अश्विनी चव्हाण. गेल्या 7 दिवसापासून आमच्या बंजारा समाजाचा बांधव पियुष पवार आणि गेल्या 2 दिवसापासून अशोक चव्हाण हे दोघंजण आमरण उपोषण म्हणजे ST आरक्षणासाठी आमरण उपोषणासाठी इथं बसलेले आहेत. समाज म्हणून आमचा त्यांना कायम पाठिंबा आहे आणि आपण बघतोय की गेल्या 7 दिवसापासून तो फक्त पाण्यावर हा उपोषण करत आहे. तर प्रशासनाला विनंती आहे, गेल्या 7 दिवसापासून एखादा समाजाचा एखादा युवक जर उपोषणाला बसला असेल तर त्याची दखल घेणं गरजेचं आहे की नाही? कारण एखादा जर उपोषणाला बसतो, तो अन्न पाणी त्यागतो, तर त्याचे पूर्णपणे जबाबदारी ही प्रशासनाची असते. म्हणून प्रशासन आतापर्यंत त्यांची दखल घेतलं नाही म्हणजे कोणत्याही जीवाचं बरं वाईट झालं तर त्यांना कोणत्याही गोष्टीचा फरक पडणार नाही का? निदान इथं येऊन त्यांनी त्याची विचारपूस तरी केली पाहिजे होती. आणि आमचा जो लढा आहे ST आरक्षणाचा आहे. मागील काही काळात आपण बघितलात की मराठा समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेटियर लागू केलं होतं. त्या हैदराबाद गॅजेटियरमध्ये आमचा बंजारा समाज हा STमध्ये मोडतो आणि आमची सरळ सोपी मागणी आहे की आम्हाला ST आरक्षणमधून आम्हाला आरक्षण मिळावं, STमधून आम्हाला आरक्षण मिळावं. आज बंजारा समाजाची परिस्थिती सर्वसामान्यांनाही माहिती आहे.
नाही नाही, आमचं एक असं म्हणणं आहे की यापूर्वी तुम्हाला आरक्षण नव्हतं, असं काय म्हणायचं आहे का?
नाही, यापूर्वी जे आरक्षण होतं ना सर, हे बघा, मागासवर्गीय जे समाज आहे त्यांना खरी आरक्षणाची गरज आहे. आम्हाला 4% आरक्षण होतं, पण आमचा समाज हा जो आहे ना तो आणखीन आरक्षणाची त्यांना गरज आहे.
हां.
आज तुम्ही जर गावागावात खेडापाड्यात गेलं तर आमच्या समाजाची स्थिती तुम्हाला कळेल.